कन्हान शहरातील तारसा रोड नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग चारपदरी पुलाखाली गेल्या अनेक दिवसांपासून पडलेल्या गिट्टीच्या ढिगाऱ्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता वाढली आहे. महामार्गाचे काम कासवगतीनं सुरू असून स्थानिक प्रशासन व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षांमुळे वाहन चालक व विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कन्हान तारसा मार्ग ते अरोलीपर्यंत या रस्त्याचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून हर्ष कन्स्ट्रक्शन कंपनीकडून सुरू आहे. मात्र रस्त्याचं काम कासव गतीनं सुरू असल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरून शाळा, कॉलेजचे विद्यार्थी, शेतकरी, भाजी विक्रेते, मजदूर दररोज कन्हानला ये जा करतात. रस्त्याचं काम सुरू असताना रस्त्याच्या दोन्ही टोकाला खोदकाम करण्यात आले. एका टोकाला सिमेंटीकरण करण्यात आलं. कंपनीच्या दुर्लक्षामुळे दुसऱ्या टोकाला पावसाचे पाणी साचल्याने बराच विलंब झालाय. परिणामी चिखल सदृश स्थिती निर्माण झाल्याने वाहन चालकांना मोठा त्रास होत असून घसरण्याचा धोकाही निर्माण झाला. गेल्या अनेक दिवसांपासून चार पदरी पुलाखाली गिट्टीचा मोठा ढीग पडलाय. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठे खड्डे खोदण्यात आले. कन्हान व तारसाकडे वळण्यासाठी रस्ता नसल्यानं नागपूर दिशेकडून येणारे वाहन चालक पुलावरून आपला जीव मुठीत घेऊन जातात. तारसाहून कन्हानच्या दिशेनं येणाऱ्यांची संख्या अधिक आहे. गिट्टीजवळ पावसाचे पाणी साचल्यानं चिखलामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्थितीमध्ये स्थानिक प्रशासन व बांधकाम कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होते आहे. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.